नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. काल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती होती आणि सगळा उत्साह त्या ठिकाणी चालू होता, जल्लोष चालू होता. आमचे जे साहेब आहेत ते पण बाबासाहेबांचे खूप मोठे फॅन आहेत आणि त्यांनी आम्हाला खूप मोठी पार्टी दिली आणि त्यामुळे खूप भारी वाटलं आम्हाला. खूप चांगलं वातावरण होतं. इनफॅक्ट त्यांनी जे आजपर्यंत केले आपल्या भारतासाठी ते आपण कशातूनही फेडू शकत नाही, तरी पण आपण त्यांना आदर देऊन त्यांच्याप्रती एक सन्मान आपल्या हृदयामध्ये ठेवत असतो. पण काल बऱ्याच अंशी मला काही गोष्टी खटकल्या, काही गोष्टी आवडल्या नाहीत. इनफॅक्ट त्या गोष्टी मी बरेच वर्ष झालं बघत आलो आहे. कसं आहे माहिती आहे का, ज्यावेळेस एखाद्या जातीला दुसऱ्या जातीकडून शुभेच्छा दिल्या जातात ना, त्यावेळेस ते जातीचं लेबल घेऊन दिल्या जातात. म्हणजे आमच्या आमच्या विशिष्ट जातीकडून तमुक तमुक विशिष्ट जातीला ह्या ह्या समर्थकाकडून ह्या ह्या समर्थकांना शुभेच्छा. म्हणजे आपली जात घेऊन जर आपण समोरच्याला जर त्या शुभेच्छा देत असू ना, म्हणजे जातीयवाद्याने स्वतःच्या जातीचा आधार घेऊन जर दुसऱ्या जातीला जर शुभेच्छा दिल्या असतील ना, तर त्या निव्वळ खोट्या आणि औपचारिक असतात. म्हणजे बाबासाहेबांविषयी प्रेम नसतं, काय नसतं. उगं मी उगं एक सामाजिक प्राणी आहे, माझं समाजावर प्रेम आहे, मी जातीभेद करत नाही किंवा मी खूप भारी माणूस आहे, मी जातपात मानत नाही, असं उगं वरून वरून दाखवायचं, पण आतमधून कुठेतरी ते असतं. म्हणजे घरामध्ये ते संस्कार झालेले असतात की आपण श्रेष्ठ आहोत, आपण भारी आहोत वगैरे वगैरे. म्हणजे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे. आणि अशा भरपूर गोष्टी दिसून आल्या, म्हणून परत मी म्हटले की बोलायला पाहिजे ह्या गोष्टीवरती. आणि अशी भरपूर लोक आहेत, म्हणजे समाजासमोर दाखवतात एक, पण जगत असताना त्यांचं रूप वेगळंच असतं. म्हणजे हे निव्वळ खोटे लोक असतात. म्हणजे एखाद्याला मिठी मारताना आतमध्ये तिरस्कार कसा असतो अशा प्रकारची भावना असते त्यांच्या आतमध्ये. म्हणजे त्यांनी आयुष्यभर बाबासाहेबांचं एक पुस्तक वाचलेलं नसतं, त्यांना कधी नीट समजून घेतलेलं नसतं, त्यांचा कधी अभ्यास केलेला नसतो, पण उगाच द्यायच्या म्हणून शुभेच्छा दिलेल्या असतात. आणि अशी जी लोकं असतात ना, ती खूप घातक लोकं असतात. आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा अशी भरपूर लोकं असतात ज्यांना आपण आवडत नसतो. इनफॅक्ट आपल्या बऱ्याच गोष्टी त्यांना आवडत नसतात, पण ते आपल्याला शुभेच्छा मात्र नक्की देतात. पण त्यांच्या ज्या शुभेच्छा असतात ना, त्या अतिशय खोट्या आणि औपचारिक असतात. त्यामुळे अशी जी लोकं असतात ना, ते आपल्याला लवकरात लवकर कळणं खूप महत्त्वाचं असतं. नाहीतर अशा लोकांसोबत जर आपण राहिलो ना, तर ते एक ना एक दिवस आपला नक्की घात करत असतात. पण ही गोष्ट आपल्याला लक्षात येणं खूप महत्त्वाचं आहे. काल ज्यावेळेस मी बऱ्याच लोकांचे स्टेटस बघितले, त्यावेळेस स्वतःच्या जातीचा आधार घेऊन दुसऱ्या जातीला शुभेच्छा दिल्या जातात. का डॉक्टर बाबासाहेबांना तुम्ही डिरेक्टली का नाही शुभेच्छा देऊ शकत? हं? बाबासाहेबांचं एवढं कार्य महान आहे, जर तुमचं जर त्यांच्याविषयी प्रेम असेल तर मग मध्ये बाकीच्या गोष्टी का घेऊन येताय तुम्ही? डायरेक्ट बोला ना बाबासाहेबांना डायरेक्ट. याचा अर्थ की तुम्ही जे बोलताय, जे देताय ते सगळं ढोंगी आहे, खोटं आहे, वरून वरूनच आहे. आणि अशा गोष्टी प्रचंड वाढत चाललेत लोक, पण ह्याविषयी कोण बोलायला तयार नसतं. इनफॅक्ट ज्यावेळेस आपण जगत असतो त्यावेळेस आपल्या लक्षात पण येतं की हा माणूस खोटा आहे, वरून वरून सगळ्या गोष्टी करतोय, पण आपण त्याला गप्प बसत असतो, फक्त त्याच्याकडे बघत असतो की तो कसा आहे वगैरे वगैरे वगैरे.
पण अशी जी लोकं असतात ना, अशा लोकांपासून सावध राहावा. यांच्या मनात समोरच्या विषयी तुच्छता असते, द्वेषभाव असतो. ते फक्त स्वतःला ग्रेट समजत असतात, स्वतःच्या अहंकाराला भारी समजत असतात, दुसऱ्याला तुच्छ लेखत असतात. म्हणजे वरून वरून समाजासमोर असं दाखवायचं की मी लय भारी माणूस आहे, समाजमुक्त माणूस आहे, माझ्या मनात असलं काय नसतंय, मी जातीभेद करत नाही वगैरे वगैरे. पण त्यांच्या जर ॲक्शन बघितल्या ना तर त्या पूर्णपणे चुकीच्या असतात. आणि ज्यावेळेस मी ह्या गोष्टी बघितल्या त्यावेळेस मला प्रचंड वाईट वाटलं. कारण तुम्हाला द्यायचंच असेल तर मग अंतकरणापासून द्या ना. तुम्हाला कोणी सांगितले द्यायला तरी? तो व्यक्ती काय येऊन बसलाय का तुम्हाला मला शुभेच्छा द्या म्हणून? हां, सूर्याला तुम्ही प्रकाश द्यायला चाललाय, मग द्यायचं असेल तर अंतकरणापासून द्यायचं ना. ह्या खोट्या गोष्टी कशाला करताय तुम्ही? आणि हे मी फक्त एक पर्टिक्युलर जातीविषयी बोलत नाही, हे प्रत्येक जातीतली गोष्ट आहे. प्रत्येक जातीतली माणसं ज्यावेळेस समोरच्या समाजातल्या एखाद्या मोठ्या व्यक्तीला शुभेच्छा देत असतात ना, त्यावेळेस त्यांच्या आतमध्ये हाच भाव असतो. हे प्रत्येक ठिकाणी होत चाललंय, पण हे चुकीचं आहे अत्यंत. पहिल्यांदा तुम्ही त्या महापुरुषांना समजून घ्या, त्यांचा अभ्यास करा, त्यांच्या जवळ जावा, त्यांचे विचार अंमलात आणा, मग खरे तुम्ही त्यांना शुभेच्छा देण्यासाठी पात्र ठरा. नाहीतर तो फुकटचा नैसर्गिकरित्या मिळालेला जो तो अहंकार आहे तो घेऊन उगा आपण फुकटच्या उड्या मारत असतो. आपलं कर्तृत्व शून्य असतं, आपलं कॉन्ट्रीब्युशन झिरो असतं. जे नैसर्गिकरित्या मिळाले त्याचाच आपण गवगवा करत असतो. पण ज्यावेळेस जगण्याच्या गोष्टी येतात ना, त्यावेळेस मग आपण ह्या गोष्टींचा कधी विचारच करत नाही. म्हणजे ज्या महापुरुषांच्या जीवावर आपण उड्या मारत असतो त्यावेळेस दारू पिऊन बोंबलत हिंडताना त्यांची कधी आपल्याला आठवण होतच नाही. मजा घेताना आपण त्यांना बाजूला ठेवतो, पण ज्यावेळेस कुठे एखादा सेन्सिटिव्ह मुद्दा असतो ना, मग त्यांचा वापर करून स्वतःला प्रेझेंट करत असतो. पण ह्या गोष्टी चुकीच्या आहेत. अशा लोकांना पहिल्यांदा समजून घ्या. जगायचं असेल, त्यांचा वापर करायचा असेल तर त्यांच्या विचारांना अंमलात आणा. मग फुकटच्या गोष्टींचा शो ऑफ करून ह्या गोष्टी साध्य होत नसतात. त्यांनी समाजामध्ये तेढ निर्माण होतं, दुजाभाव वाढतो आणि त्याची मुळं आपल्या आतमध्ये असतात. म्हणजे स्वतःकडे बघा, स्वतःचा ॲनालिसिस करा आणि ह्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत म्हणून हा व्हिडिओ बनवतोय. म्हणजे लोकं असे इतके चुकीचे वागायला येत नाही ह्या गोष्टींच्या बाबतीत, त्याला प्रमाण नाही आहे. धर्माच्या बाबतीत पण ह्याच सेम गोष्टी होत चालल्यात. आमचा श्रेष्ठ, आम्हीच भारी. आनंद घ्या त्या गोष्टीचा, मनमुराद जगा. जगाला दाखवण्याची काही गरज नाही आहे. समोरच्याला दिसतं जर तुमच्याकडे ॲक्च्युअलमध्ये मोठेपणा असेल तर. आणि जी पण ॲक्च्युअलमध्ये रि रिअल मोठी लोकं असतात ना, ती कधी दाखवत नसतात. त्यांच्या नम्रतेतून ते सिद्ध होत असतं की ते ॲक्च्युअलमध्ये मोठे आहेत. त्यामुळे ह्या गोष्टी समजून घ्या. आणि हा जो भाव असतो समोरच्याला खाली खेचण्याचा, स्वतःचं वर्चस्व वर ठेवण्याचा, हा कुठेतरी बदलला पाहिजे. नाहीतर ते समता, बंधुता हे जे शब्द आहेत ना, ते फक्त पुस्तकातच राहतात, आपल्या आयुष्यात कधीच येत नाहीत. त्यामुळे ह्या गोष्टीचा विचार करा, एवढं सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. जर तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.